मित्रांनो, आज आपण इथं काबुली हरभरा सिलेक्शन 2 हा कापणी चालू आहे आणि हा काबुली म्हणजे पांढऱ्यामध्ये येते, आपल्या डॉलरपेक्षा किंवा फुले कुरपापेक्षा थोडासा छोटा येते आणि याची जी कापणी आहे ही आज आपण इथं चालू केलेली आहे. अंतर आहे दोन ओळीतलं 1.5 फूट आणि ही ट्रॅक्टरने आपण इथं 50 किलो एकरी पेरणी केलेली आहे आणि 50 किलो एकरी पेरणी केल्यानंतर आपण सोबत झेलोरा जे नावाचं असते बीज प्रक्रियेसाठी ते आपण इथं 2 मिली प्रति किलोला लावलेलं आहे. आणि त्यानंतर सोबत आपण खताची मात्रा जी दिली आहे तर सोबत आपण 10-26-26 एक गोणी, 10 किलो बेनसल्फ महाधनचं सल्फर, मायक्रोन्यूट्रन अंकुरचं वसुंधरा 10 किलो आणि वर्टाको सिजेंटाचा 2.5 किलो अशा प्रकारे खतामध्ये मिक्स करून आपण इथे पेरणी केली आहे. आणि त्यानंतर साधारणतः 4-4 तास सिंगल पाईपवर आपण पाणी दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर 4 दिवसांनी परत 1-1 तास आपण सिंगल पाईपवर मातीचा ढेपसा वगैरे नरम करण्यासाठी, उगवणशक्ती चांगली होण्यासाठी पुन्हा एकदा आपण 1-1 तास पाणी दिलेलं आहे. तर अशा प्रकारे इथं पाण्याचं नियोजन केलं. त्यानंतर पाण्याचं नियोजनासाठी आपण साधारणतः फुलं लागते वेळेस एक एक फूल कुठं दिसते त्यावेळेस 4-4 तास पाणी दिलेलं आहे. आणि त्यानंतर साधारणतः 30% फुलं असताना परत एकदा आपण याला 3-3 तास सिंगल पाईपवर नोजलनं तुषारनं पाणी दिलं आहे. अशा प्रकारे पाण्याचं नियोजन आपण इथं संपवलं होतं. त्यानंतर खताच्या मात्रा आपण सुरुवातीलाच आपण दिल्या, परत दिलेल्या नाहीत. आणि फवाऱ्यामध्ये 20 दिवसांनी म्हणजे उगवणशक्ती झाल्यानंतर 20 दिवसांनी क्लोरोपायरिफॉस 40 मिली, M45 40 ग्राम, न्यूट्रीफाईड 40 ग्राम अशा प्रकारे 15 लिटर पाण्यामध्ये टाकून फवारणी केली आहे. त्याच्यानंतर साधारणतः एक एक फूल दिसते त्यावेळेस आपण इमामेक्टिन घेतलेलं आहे 10 ग्राम, सोबत रेडोमिल गोल्ड 40 ग्राम, इसाबेन 40 मिली 15 लिटर पाण्यात टाकून फवारणी केली आहे. आणि त्यानंतर साधारणतः भरगच्च फुलाची अवस्था असते त्यावेळेस नेटिव्ह 10 ग्राम, सोबत लिजेंड 5 ग्राम, इमामेक्टिन 10 ग्राम याचा फवारा घेतला आहे. आणि संपूर्ण फुलं बसल्यानंतर कोराजन 10 मिली, नेटिव्ह 10 ग्राम 15 लिटर पाण्यात टाकून शेवटचा फवारा आपण इथं दिलेला आहे. आणि आज ही जी हरभऱ्याची अवस्था आहे ही परिपूर्ण परिपक्व झालेली आहे आणि इथं एकरी 50 किलो बियाणं हे सफिशियंट 1.5 फूट किंवा 1.25 फुटावर आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन चांगल्या प्रकारे देऊ शकते. आणि लिओसिनची फवारणी नाही केल्यामुळं आपल्याला थोडी वाढ जी आहे ही कायिक वाढ बुडापासून साधारण 9 इंचापर्यंत आपल्याला इथं दिसत आहे. तर कापणीसाठी पण चांगला एक फायदा आहे त्यासाठी, कारण आपण कापणी करताना साधारणतः आपण ज्यावेळेस कापणी करतो त्यावेळेस साधारण 4 इंच ते 6 इंचावरूनच आपण कापणी करतो. तर ती कापणी करते वेळेस आपल्याला बुडाला घाटे वगैरे राहत नाही, त्यामुळे ही व्हरायटी चांगल्या प्रकारे उत्पादन पण देते आणि बुडाला घाटे नाही ठेवल्यामुळं आपल्याला इथं अशा प्रकारे म्हणजे चांगल्या प्रकारे एकदम उत्पादन येते आणि आपलं नुकसान होत नाही. तर ही कापणी करताना आपण इथं बघू शकता, अशा प्रकारे हे जे फांद्या ज्या आहेत ह्या फांद्या बुडापासून साधारण 4 ते 6 इंचा म्हणजे 2 इंचापासूनच निघतात, परंतु लांबी उंची जास्त असल्यामुळं आपल्याला कापताना घाटे जे आहेत ते बुडाला राहत नाहीत, त्यामुळं आपलं नुकसान होत नाही. आणि इथं या अवस्थेमध्ये आपण जी आता कापणी करत आहोत तर ही अवस्था थोडी आपली लेट झालेली आहे. थोडंसं आधी जर आपण कापला असता तर आता यापेक्षा चांगल्या प्रकारे आपल्याला कापणी करता आली असती, कारण हा भरपूर वाळून गेलेला आहे. कारण याच्यातले प्रत्येक पानासकट घाट्यासकट कुठेही हिरवं घाटा किंवा पाला आपल्याला दिसत नाही. कारण कसं अशा अवस्थेमध्ये दुपारच्या वेळेस घाटे गळण्याची शक्यता असते, तर त्यासाठी अशी अवस्था जर असेल तर त्याकरिता आपण सकाळी लवकरात लवकर म्हणजे सकाळी 7-8 वाजतापासून सुरुवात 12च्या आतपर्यंत करायची असते. दुपारी उन्हामध्ये आपण जर कापणी केली तर आपले घाटे हे गळण्याची शक्यता असते. तर अवस्था थोडी वातड असतानाच आपण ही कापणी करावी. अशा प्रकारे आता हा एकरी साधारणतः 14 क्विंटलपर्यंत उत्पादन देणारा हरभरा आहे. तर आपण बघूया किती उत्पादन होईल ते. तर अशी अवस्था असेल तर आपण कापणी करू शकता किंवा या अवस्थेच्या आधीच्या अवस्थेमध्ये सुद्धा साधारण पिवळट पडला, घाटे वाळले तर आपण कापणी करू शकता. हा आहे सिलेक्शन 2 काबुली छोटा.